नमस्कार सगळ्यांना, आपलं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत RSI share वर जाणार आहे का खाली जाणार आहे हे आपण RSIनं ओळखू शकतो. आपण पूर्ण RSIचे प्रकार पाहणार आहोत. आज आपण RSIचा पहिला भाग पाहूयात. RSI म्हणजे काय आणि त्याचा एक दोन प्रकार पाहूयात आपण. तर चला चालू करूया. RSI म्हणजे रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स. हा एक तांत्रिक टेक्निकल इंडेक्स आहे जो शेअर किंवा इतर वित्तीय साधनांच्या किमतीच्या गतीचा वेग आणि बदल मोजतो. RSI हे एक ऑस्किलेटर आहे, गतीचा वेग मोजतो, किमतीमध्ये स्वरूपात असतो आणि हे 0 ते 100च्या दरम्यान मूल्य दर्शवतो. लक्षात घ्या, किमतीचा गतीचा वेग 0 ते 100मध्ये असतो, लक्षात ठेवा. RSIचा उपयोग काय? ओव्हरबॉट आणि ओव्हरसोल्ड स्थिती ओळखण्यासाठी RSI कामी पडतो आपल्याला. पहा, RSI 70पेक्षा जास्त असल्यास ओव्हरबॉट स्थिती दर्शवते, म्हणजे किंमत खूप वाढली त्या शेअरची आणि आता घसरण होण्याची शक्यता आहे असं तो दर्शवतो. आणि RSI 30पेक्षा कमी असल्यास ओव्हरसोल्ड स्थिती दर्शवतो, म्हणजेच किंमत खूप घसरली आहे आणि त्या शेअरची किंवा त्या इंडेक्सची किंवा तो कॅन्डल वाढण्याची शक्यता जास्त असते. ट्रेंड स्ट्रेंथ ओळखणे. जर RSI, हे लक्षात घ्या, हे फार महत्त्वाचं आहे. जर RSI 50च्या वर असेल तर अप ट्रेंड दर्शवतो, म्हणजे शेअर जर RSI 50च्या वर जर त्याची असेल किंमत तर अप ट्रेंड दर्शवतो, आणि जर RSIच्या खाली असेल 50च्या खाली तर डाऊन ट्रेंड दर्शवतो. आपण चार्टमध्ये पाहूया. चला, हे पहा, आता आपण हे डाऊन ट्रेंडला जाऊया आपण, बरोबर. 50च्या खाली, 70च्या खाली, सॉरी, ओव्हरबॉट झालेला आहे. हे पहा तुम्ही, हे दोन रेषा तुम्हाला दिसत आहेत रेडमधले, हे एक, माझं कर्सर पहा, हे एक आणि हे एक. हे काय होतं, हा शेअर वरतीच चाललेला आहे, पाहू शकता कॅन्डल वरती वरती अप ट्रेंडमध्ये. परंतु हेतच पहा तुम्ही, हे RSI आहे, RSI इथं 40च्या दरम्यान 50च्या दरम्यान आला, आणखीन खाली गेला, पण हा अप ट्रेंडच आहे, लक्षात घ्या मित्रांनो. पुन्हा आणखीन खाली आला, परंतु हा अप ट्रेंडच आहे, इथं आला, बरोबर आहे. हे 50च्या वर, हे कर्सर पाहू शकता तुम्ही, हा 70च्या वर, सॉरी 70च्या वर हा ब्रेकआउटच देत नाही आहे RSI. म्हणून काय केलं नंतर, काय झालं बघा तुम्ही, तर ह्या अपट्रेंडमधून डायरेक्ट RSI खालती आला, 70च्या खालतीच, बरोबर. शेअर आपल्याला इथं कळालं शेअर आता खाली येणार आहे, कारण हा ब्रेकआउटच देत नाही आहे 70च्या वरती, त्याच्यामुळं हा शेअर डाऊन ट्रेंडमध्ये आला दिसतो तुम्हाला. हे RSI पण खाली आणि हे जो वरती शेअर होता तो बरोबर खाली आला, लक्षात घ्या. आता सेकंड आपण हे पाहूया, अपट्रेंडचं पाहूया आपण. 30 RSI 30चं हे पहा तुम्ही, RSI 30चं इथं हे पहा, कर्सर पहा माझं, हे इथं आला, इथं शेअर आला खालती, परंतु RSI वरती, बरोबर. इथं पण शेअर खालती आला परंतु RSI वरती आहे. कुठं आहे? 50च्या तिथं आहे, पाहू शकताय तुम्ही. मग नंतर हे 30च्या तिथं आहे, बरोबर. मग नंतर काय केलं RSI आणखीन इथं पुन्हा अपवर्ड डायरेक्शनला RSI गेला, इथं ब्रेकआउट दिला RSIनं, तुम्ही पाहू शकता 50च्या वरती. ओके, इथं ब्रेकआउट दिलं, बघा हा ॲरो दिसतोय तुम्हाला, बरोबर. शेअरने इथं ब्रेकआउट देऊन शेअर वरती गेला, हे पाहू शकता. इथं दोन आहेत, हा बिलो, हा बिलो, अपट्रेंड, हा RSI वरती, हा RSI वरती, बरोबर अपट्रेंड घेतला. पुन्हा नंतर बघा इथं आला, इथं घेतला, पुन्हा इथं ब्रेकआउट दिला, पाहू शकताय तुम्ही 50च्या वर RSI गेला. बघा शेअरची किंमत डायरेक्टली अपट्रेंडमध्ये. असा असतो लाईव्ह मार्केटमध्ये शेअर ओळखण्याचा RSI पद्धतीनं कसे ओळखायचे. आता ह्याच्यात लाईव्ह मार्केटमध्ये RSIचा उपयोग इंट्राडेला बघा तुम्ही, आपत्कालीन जर असेल म्हणजे डे trading ला RSIचा वापर होतो. कुठल्या टाईम फ्रेममध्ये? 5 मिनिट 15 मिनिटांच्या चार्टमध्ये. स्विंग ट्रेंडमध्ये बघा RSI 14 पिरियडचा वापरला जातो, मी तुम्हाला सांगेनच. एंट्री आणि एक्झिट बघा, RSI by signal जेव्हा RSI 30च्या खाली जाऊन परत येतो, म्हणजे काय होतं, परत येतो, 30च्या खाली जाऊन परत येतो, त्याला एंट्री आणि एक्झिट पॉईंट म्हणतात. आणि सेल सिग्नल बघा, जेव्हा 70च्या वर जाऊन परत खाली येतो त्याला सेल विकायचं, आणि 30च्या वर गेलं तर बाय करायचा. टिप, RSI इतर तांत्रिक निर्देशांसोबत वापरणे अधिक फायदेशीर ठरते, जसे MACD आणि मुव्हिंग ॲव्हरेजेस. हे होतं RSIच्या भाग 1 सर, पाहू शकताय तुम्ही. जर आवडला असेल तर नक्कीच नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.